नमस्कार, RBM news महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. मी रोहित बंडगर. RBM news Maharashtra या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व राहा आमच्याशी जोडून प्रत्येक ताज्या अपडेट पाहण्यासाठी. RBM news Maharashtra, आवाज आपल्या हक्काचा. RBM news Maharashtra.
शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी कृषी अधिकाऱ्यांच्या दालनात काँग्रेसचा ठिय्या. आमचे शेवगाव प्रतिनिधी यांनी दिलेल्या सविस्तर माहितीनुसार, शेवगाव तालुका काँग्रेसच्या वतीने जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष डॉक्टर अमोल फडके यांच्या नेतृत्वात तालुका कृषी अधिकारी यांच्या दालनात शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांचा वाचा फोडण्यासाठी 3 तास ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष डॉक्टर अमोल फडके यांनी 18 जुलै रोजी युरियाचा बफर स्टॉक रिलीज करणे याबाबत तसेच शेतकऱ्यांच्या दुकानांकडून एका खतासोबत दुसऱ्या खताचा लिंकिंगची सक्ती, विक्रेत्यांकडे साठा असूनही शेतकऱ्यांना युरिया न देणे, तक्रारी येऊनही त्यावर योग्य ती कारवाई न होणे, पोर्टलवर साठा दाखवूनही योग्य वितरण न होणे आदी विविध प्रश्नासाठी निवेदन कृषी विभागाकडे दिले होते. यावेळी गुण नियंत्रण कृषी अधिकारी यांनी निवेदनातील दिलेल्या सर्व तक्रारीवर योग्य ती कार्यवाही करण्यात लेखी आश्वासन दिल्याने आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले आहे. तसेच कृषी विभागाचे अधिकारी यांनी शेतकऱ्यांना असे आवाहन केले की तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी कसलीही अडचण आल्यास कृषी विभागाशी संपर्क साधा. कुठल्याही विक्रेत्याने लिंकिंगसाठी आग्रह केला तर आपण कृषी विभागाकडे लेखी अथवा तोंडी तक्रार द्यावी. अशा विक्रेत्यांवर योग्य ती कारवाई करू असे लेखी आश्वासन यावेळी आंदोलनकर्त्यांना देण्यात आले. यावेळी जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष डॉक्टर अमोल फडके यांच्यासह शेवगाव पाथर्डी विधानसभेचे अध्यक्ष व मडके ग्रामपंचायतीचे सदस्य बबरू वडघणे, शहराध्यक्ष किशोर कापरे, उपाध्यक्ष व ज्येष्ठ पत्रकार निजामभाई पटेल, युवक शहराध्यक्ष गणेश क्षीरसागर, विद्यार्थी संघटना अध्यक्ष महेश काटे, राजेंद्र गिरगे, युवा नेते रामेश्वर साळुंके, तालुका उपाध्यक्ष दशरथ धावणे, सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष तुकाराम पांडुळे, खडके ग्रामपंचायतीचे सदस्य विठ्ठल पाखरे, ज्ञानेश्वर वेताळ, बाजीराव अंगरक, वडुले ग्रामपंचायतीचे माजी सदस्य सूरज निकाळजे यांच्यासह आदी कार्यकर्ते उपस्थित होते. RBM न्यूजसाठी प्रतिनिधी निजाम पटेल, शेवगाव.
बंद. खताचं लिंकिंग बंद. शेतकऱ्यांना सर्व प्रकारची खते वेळेवर. शेतकऱ्यांना सर्व प्रकारची खते वेळेवर.